लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींचा जो जून महिन्याचा जो हप्ता आहे, आपण पाहू शकता, गेले 2 दिवसापूर्वीपासून शासनाने सुरू केला होता आणि जून महिन्याचा जो हप्ता आहे तो महाराष्ट्रातील सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. तर आपणाला या व्हिडिओच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो, जून पाठोपाठ आता जुलै महिन्याचा देखील जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती देखील सुरू करण्यात आलेली आहे. काही महिलांना जर आपण पाहिलं असेल, जून आणि जुलै या दोन्ही महिन्यांचा जो हप्ता आहे हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे आणि जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो देखील जमा करण्यात आलेला आहे. तर ही जी प्रक्रिया आहे शासनाने आजपासूनच सुरू केलेली आहे. आज सकाळी 10 वाजेपासून हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत आणि दोन्ही हप्ते जे आहेत जून आणि जुलै असे 3000 रुपये जे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. अतिशय मोठी बातमी आहे लाडकी बहिणीच्या संदर्भात. तर लाडक्या बहिणींना हे जे पैसे आहेत त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. आता याच्यामध्ये काही महिला ज्या आहेत त्या वंचित राहिलेल्या आहेत, काही महिला ज्या आहेत त्या कट करण्यात आलेल्या आहेत, महिलांचे जे पैसे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये अपात्र महिला कोणत्या आहेत याची देखील यादी जी आहे ती शासनाने सादर केलेली आहे. परंतु आपण जर एकंदरीत पाहिलं तर जून महिन्याचा 12वा आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आज सोडण्यात आलेला आहे. काही महिलांना SMS आलेले आहेत आणि काही महिलांना SMS आलेले नाहीत. जरी SMS आपल्याला आलेला नसेल तरी देखील आपल्याला आपल्या जवळच्या बँकेमध्ये जाऊन आपले जे पैसे आहेत ते आपल्याला चेक करायचे आहेत, कारण की आपण पाहू शकता 3000 रुपये जी रक्कम आहे ती आपल्या खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. 3000 रुपये जे आहेत ते आपण आपल्या खात्यावरील काढू शकता. आज सायंकाळी 8 वाजेपर्यंत महाराष्ट्रातील सर्वच महिलांच्या खात्यावरती हे जे रक्कम आहे ते जमा करण्यात येईल. तर आपण जर पाहिलं तर शासनाने हा जो निर्णय आहे तो घेतलेला आहे. जवळपास 2 महिन्याचे जे पैसे आहेत 3000 कोटी आणि 3000 कोटी असे 6000 कोटी रुपयाचा जो निधी आहे तो शासनाने वितरित केलेला आहे आणि ही जी रक्कम आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केलेली आहे. तर हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. आता याच्यामध्ये काही महिला ज्या आहेत त्या वंचित असणार आहेत, तर कोणत्या महिला आहेत याच्यामध्ये आपण माहिती जी आहे जाणून घेऊया. या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल तर PM किसान योजनेमध्ये लाभ घेत असणाऱ्या महिलांना याच्यामध्ये लाभ मिळणार नाही. या व्यतिरिक्त ज्या महिला इन्कम टॅक्स रिटर्न भरतात त्यांना देखील यामध्ये लाभ मिळणार नाही आणि ज्या कुटुंबातील महिला शासकीय कर्मचारी आहेत तर त्यांना देखील या योजनेअंतर्गत जो लाभ आहे तो मिळणार नाही. उर्वरित हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरळीतपणे सुरू करण्यात आली आहे. आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आणि उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये उर्वरित सर्व महिलांचे जे पैसे आहेत ते खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. तर अतिशय मोठी बातमी आहे. या व्यतिरिक्त पुढील हप्ता जर आपल्याला यानंतर मिळवायचा असेल तर शासनाकडून एक मोठी अपडेट आलेली आहे की लाडक्या बहिणींना आता eKYC जी आहे ती करणं बंधनकारक आहे. म्हणजे eKYC त्यांना करावी लागणार आहे. आधार कार्ड नंबर टाकून त्यांचं बायोमेट्रिक किंवा फेस व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्यानंतर पुढील जे हप्ते आहेत ऑगस्ट आणि सप्टेंबरचे हे ते पैसे जे आहेत ते जमा केले जातील. सद्यस्थितीला KYCची महत्त्वाची अपडेट नाही, परंतु हे जे पैसे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत.